संतांचे मार्ग करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर स्वच्छ भारत अभियान. यात्रेकरू व भाविकांना नम्र आवाहन. पंढरपूर हे भुवैकुंठ नगरी आहे. या भुवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचे व यात्रेकरूंचे हार्दिक हार्दिक स्वागत. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता खालील सूचनांचे पालन करून सहकार्य करावे ही विनंती. 1. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर 65 एकर परिसर या जागेमध्ये केलेले आहे. 2. उघड्यावरती शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयांचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. जेवणाकरता थर्माकोल प्लॅस्टिकच्या पत्रावळी वापरू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटक होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा व प्लॅस्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी 3 टिपांमध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावरती त्यामध्ये द्यावा. रस्त्यावरती व उघड्यावरती कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतींमध्ये राहू नये. पार्किंगची व्यवस्था. अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठामागे, इसबावी विसावा मंदिर समोर, संगोला रोड MSEB समोर, कुंभारघाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरीमाई पटांगण, कराड रोड वेअरहाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक नवीन पुलाजवळ, वाखरी पालखीतळ, कुर्डवाडी रोड, गणेश ढाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस्त्यावरती अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. सौजन्य सचिन इतापे, प्रशासक, नगर परिषद पंढरपूर. डॉक्टर प्रशांत जाधव, मुख्याधिकारी, नगर परिषद पंढरपूर.